नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं आपलं प्रकरण चाललंय तिसावं, साध महिमा कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत एक ते तीन आणि भाग आपला चाललाय एकशे अठ्ठ्याण्णववा. प्रथम आपण अंगपरिचय बघूयात. भक्तिमार्गावर वाटचाल करणाऱ्यांसाठी सज्जनांचा, साधूंचा सहवास अत्यंत आवश्यक असतो. म्हणून या प्रकरणात कबीरांनी सज्जनांचा महिमाच वर्णन केलेलं आहे. तर आता आपण प्रथम पहिला दोहा ऐकूयात.
चंदन के कुटके भले ना बबुर के अम्बराऊं, वैष्णव के छपरे भले ना साकत बड़गाँव. चंदन के कुटके भले ना बबुर के अम्बराऊं, वैष्णव के छपरे भले ना साकत बड़गाँव.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. कुटकी, कुटकी म्हणजे काटकी, बबूर, बबूर म्हणजे बाभूळ, अंबराऊ, अंबराऊ म्हणजे जंगल. दोह्याचा अर्थ ऐकूयात. बाभळीच्या जंगलापेक्षा चंदनाचा छोटीशी काटकी जरी मिळाली ना तरी चांगलं आहे. तसंच वैष्णवांच्या संगतीत छोट्या झोपडीत राहिलं तरीही चांगलं, पण शाक्ताच्या मोठ्या गावात राहणं काही योग्य नाही. शाक्त तंत्र मार्गाचा अवलंब करतात आणि मांस, मदिरा, मदनिका यांच्या जाळ्यातच अडकतात. म्हणून कबीरांनी ठिकठिकाणी शाक्तांची निंदाच केलेली आहे. शाक्तांपेक्षा वैष्णव चांगले असंच त्यांचं मत आहे, कारण वैष्णवांनी शुद्ध हरिभक्तीचा मार्ग स्वीकारलेला आहे. शुद्ध हरिभक्तीचा मार्ग साधकाला भगवंतांपर्यंत घेऊन जाईल आणि म्हणूनच कबीर वैष्णव साधूंचा सहवास चांगला आहे असं म्हणतायत. कबीरांचा भर पवित्र चरणावरच आहे. त्यासाठी त्यांनी चंदन आणि बाभूळ यांचा उपमान म्हणून उपयोग केलेला आहे. चंदन सुगंधित असतं. आपल्या सुगंधाने ते सहवासात आलेल्या इतर झाडांना सुद्धा सुगंधितच करतं.
तर बाभूळ काटेरी झाड असतं, त्याच्याजवळ जो जाईल त्याला ते काट्यांनी रक्तबंबाळ करतं. आणि म्हणूनच कबीर म्हणतात की बाभळीच्या अमराईपेक्षा चंदनाची लहानशी काटकी जरी मिळाली तरीही चांगली आहे. तसंच शाक्तांच्या मोठ्या गावापेक्षा वैष्णवांची कुटी मिळाली तर ती चांगली असते, कारण तो वैष्णव आपल्या सहवासात आप आलेल्या सगळ्यांनाच वैष्णवच बनवेल. आता याच दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकणार आहोत.
नको बाभळीची अंबराई, बरी चंदनाची काटकी. शाक्तांचे ते गाव नको, बरी वैष्णवांची झोपडी. नको बाभळीची अंबराई, बरी चंदनाची काटकी. शाक्तांचे ते गाव नको, बरी वैष्णवांची झोपडी.
पुढचा दोहा ऐकूयात. दुसरा.
पुरपाटण सुबस बसई, आनंद ठाय ठाई. राम सनेही बाहिरा, उजड मेरे भाई. पुरपाटण सुबस बसई, आनंद ठाय ठाय. राम सनेही बाहेरा, उजड मेरे भाई.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. सुबस, सुबस म्हणजे चांगल्या प्रकारे वसलेलं. बाहिरा, बाहिरा म्हणजे शिवाय. दोह्याचा अर्थ ऐकूयात. गावं आणि नगर चांगल्या प्रकारे वसलेली असली आणि त्यात आनंद ओसंडून वाहत असला तरीही तिथेच जर रामाचा भक्त नसेल तर तर ती गावं किंवा ती नगरं उजाडच आहेत असं मला वाटतंय. कबीरांच्या दृष्टीने बाह्यता स्वच्छ आणि चांगली वसलेली गावं ही खरी गावं नाही आहेत, तर ज्या ठिकाणी रामाची भक्ती करणारे लोक राहतात त्यांच्यामुळेच ते गाव शोभून दिसतं.
कारण एक भक्त इतर अनेकांना भक्ती मार्गाला लावतो आणि त्याचं हे मोठं कार्य असतं. एरवी आनंदोत्सव साजरा करणं म्हणजे देखावा करणं. खरा आनंद कोणता आहे ते काही लोकांना कळतच नाही, परंतु भक्त मात्र आपल्या सहवासात आलेल्यांना खरा आनंद कोणता त्याची वाट दाखवत असतो. आणि म्हणूनच कबीर नेहमीच भक्तांचा महिमा गात असतात. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
गावे नगरे वसलेली अन आनंद ठाई ठाई. राम प्रेमी विनाती नगरे उजाडती मानावी. गावे नगरे वसलेली अन आनंद ठाई ठाई. राम प्रेमी विनाती नगरे उजाडती मानावी.
पुढचा दोहा ऐकूयात, तिसरा.
जिही घर साधन पूजिये हर की सेवा नाही. ते घर मडघट सारखे भूत बसै तिन माही. जिही घर साधन पूजिये हर की सेवा नाही. ते घर मडघट सारखे भूत बसै तिन माही.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. मडहट, मडहट म्हणजे स्मशान. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्या घरी साधू संतांचा आदर होत नाही, भगवंतांची सेवा होत नाही, ते घर जिथे फक्त भूतच राहतात अशा स्मशानाप्रमाणेच असते. जिथे हरिभक्त असतात, जिथे हरिभक्ती हरिकीर्तन होत असतं, असं घर कबीर धन्य धन्य मानतात. हरिभक्ती नसलेल्या घराला कबीर स्मशानाची उपमा देतात. स्मशानात प्रेत जाळण्यासाठी येतात, तसंच तिथे भूतांची वसती असते असंही मानलं जातं.
जिथे हरिभक्त नसतात तिथे त्या गावाचा आत्माच नसतो आणि म्हणूनच अशा गावाला कबीर स्मशान असं म्हणतात. भूतांचा सहवास हा नेहमीच क्लेशदायकच असतो. हरिभक्त नसलेल्या गावातील लोक केवळ संसारात रमणारे असतात, केवळ भोगासक्त असतात. भोग भोगण्यात आयुष्य व्यतीत करत असल्यामुळे त्यांना अनेक क्लेश भोगावे लागतात. त्यामुळे अशांचा सहवास सुद्धा क्लेशदायकच असतो. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवूयात.
ज्या घरी ना साधू पूजन सेवा नाही हरीची, स्मशानची असे जणू घर आणिक वस्ती भूत क्लेशांची. ज्या घरी ना साधू पूजन सेवा नाही हरीची, स्मशानची असे जणू घर आणिक वस्ती भूत क्लेशांची.